हॅलो नमस्ते, मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना सकाळपासून मी व्हिडिओ शूटच केला नव्हता. आता जस्ट ना मी पाच वाजता व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर मी आज तुमच्याशी ना सायंकाळचे पाच ते आणि रात्रीचे दहा वाजेपर्यंत रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला.
तर आता ना बघा सायंकाळचे ना पाच वाजलेले आहे. तर इथे मी झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. तर आता मी आज ना तुमच्याशी ना सायंकाळचं पाच ते रात्री दहा वाजेपर्यंतचं माझं जे काही रुटीन आहे मी तुमच्याशी शेअर करते. आणि जेवढं मी असं जे रिअल आहे ना मी तेच तुमच्याशी शेअर करत असते. आणि सर्वांचा सपोर्ट आहे, thank you so much. आणि सर्वांनी खूप छान छान असे कमेंट करत आहे, thank you बरं का. तर सायंकाळ नाही दिवसातील ना शांत आणि निवांत हे ना आपली वेळ असते. तर आपली सकाळी खूप गडबड असते बरं का. पण सकाळी कसं सर्वांना बाहेर जाणं असतं, जॉबवरती, शेताला, घरी, कुठं स्कूलला वगैरे असं सर्वांचं जाणं येणं असतं. पण सकाळची खूप घाई गडबड असते. पण सायंकाळी मात्र कसं निवांत आणि आपला वेळ थोडासा ना आपण घरच्यांबरोबर थोडंसं घालवत असतो आणि आपल्या कुटुंबासोबत आपण वेळ घालवत असतो. आणि सकाळी जसं आपल्याला स्वयंपाक बनवताना थोडंसं गडबड होते ना, तसं अजिबात सायंकाळी गडबड होत नाही. तर चला आता इथं ना मी झाडू वगैरे मारून घेतला आणि आहोंसाठी ना इथे मी आल्याचा वाफाळलेला चहा बनवते, कारण थंडी खूप आहे ना, त्यासाठी ते सर्वांना चहा बनवायचा होता. अगोदर सर्वांना चहा दिला पण ते शूट करायचं राहून गेलं. आणि हे आहे ताक बनवलं होतं काल ना, ताक बनवलं होतं, ते ताक तसंच आहे. तर बघू याचं ताकाचं ना फोडणी वगैरे मारून कढी वगैरे बनवूया. तर इथे ना मी चहा छानसा असा उकळला आणि दूध वगैरे ॲड केलं आणि आता चला गरमागरम चहा वाफाळलेला आहे. तर आहोंना नेऊन देते. आणि आता ना मी आहोंना चहा नेऊन देते. आणि यानंतर ना चहा पिल्यानंतर ना इतकं असं मनाला ना फ्रेश आणि आपल्या असे ना <laughs> डोक्यातले तर्री म्हणजे चहा पिल्यानंतर एक डोक्यातले आपलं ना आणि जे काही दिवसभरातलं काम केलं असतं ना टेन्शन वगैरे ते निघून जातं.
काय दिवस
आणि चहा पिल्यानंतर एक आपल्याला एक उत्साह येतो, येते बरं का चहा पिल्यानंतर.
आणि अशी तरतरी
तर कुटुंबातून आपण एक छान असं ना सर्वांबरोबर चहा वगैरे घेतला आणि शौर्याचा थोडासा अभ्यास वगैरे असतो, मी ते शौर्याचा अभ्यास वगैरे घेतला, कारण शौर्य संध्याकाळी एक तास ना तिकडे स्कूलकडे जाऊन खेळून वगैरे येतो. आल्यानंतर मी त्याचा थोडाफार अभ्यास घेते आणि घरातल्या माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर दिवाबत्ती वगैरे करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय छान अशी ना ताकाची कढी बनवलेली आहे. तर संध्याकाळी कढी जास्तीचं बनवत नाही, पण उद्यापर्यंत हे ताक ना खराब होईल म्हणून मी त्याचं कढी बनवलेलं आहे. तर संध्याकाळी जास्त घरी कोण खात नाही, पण मला खूप आवडतं बरं का कढी भात भाकरी. तर म्हटलं चला आज सायंकाळीच बेत ना भाकरी आणि टोमॅटोची चटणी. टोमॅटोची चटणी म्हणजे त्याच्यामध्ये मिरची टोमॅटो टाकून ना मी त्याची चटणी बनवणार आहे. मिरचीचा ठेचा म्हणू शकता किंवा तुम्ही खरडा म्हणू शकता. तर मी एकदम अशा कच्च्या माझ्याकडे टोमॅटो नाहीत, थोड्याशा ना मीडियमच्या म्हणजे कच्चं पण नाही इकडं पिकलेलं पण नाही आहे, मीडियममध्ये आहेत बरं का. तर टोमॅटो आणि मिरचीची मी चटणी बनवणार आहे. तर इथे ना मी भाकरी बनवते. तर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि भाकरी बनवताना थोडंसं गरम पाणीचं आदन घातलं ना खूप छान असं ना आपल्या भाकरी टेस्टी आणि बळ म्हणजे बनवायलासुद्धा एकदम छान होतात. तर नेहमी आईच बनवतात बरं का चुलीवरती भाकरी, मी जास्तीचं भाकरी बनवत नाही आहे. तुम्हाला याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता चला इथे छान असं ना मी भाकरीचं पीठ मळून घेते. तर भाकरी असल्या ना घरामध्ये कसं सायंकाळचा एक तरी टाईम असू दे, सकाळी किंवा संध्याकाळी आपण भाकरी जेवली पाहिजे. पण नेहमी जास्त आमच्या घरी ना चपातीच असतात, कारण आहोंना ना कडक भाकरी आवडतात, अशा गरमागरमा भाकरी आवडत नाहीत त्यांना. मग त्यांच्यासाठी आणि शौर्यासाठी आम्हाला चपातीच बनवावी लागते. मग दोन दोन कुठं करायचं म्हणून संध्याकाळी पण काय होतं माहिती आहे का, चपातीच बनवायची होते. पण चार दोन दिवसाला किंवा चार दिवसाला भाकरी असते, पण डेली अशी भाकरी नसते बरं का. तर म्हटलं आज चला काही होऊ द्या, पण सकाळच्या चार चपात्या शिल्लक होत्या, तर खाल्ले तर खाऊ द्या, गरम भाकरी नाही तर मग चपाती खातील म्हणून मी या विचाराने ना गरम भाकऱ्या असे बनवायला घेतलेल्या आहेत. छान असं ना ज्वारीचं पीठ मी मळून घेतलं. जेवढं आपण चांगलं ज्वारीचं पीठ मळून घेऊ ना तेवढ्या आपल्या छान अशा भाकऱ्या होतात. तर सायंकाळी ना कसं अंगणात बसून जेवणं वेगळंच असतं. गावाकडे सर्व माझ्या पण गावाकडे ना माझ्या माहेरी ना स्वयंपाक बनवायचं संध्याकाळी सहा साडेसहा वाजता आणि असं नि रात्री साडेआठला आम्ही असं अंगणात बसून जेवायचो. ते मला दिवस आठवले बरं का. आता जस्ट मी भाकरी बनवताना ना मला तिकडचं दिवस आठवले माझ्या माहेरचे लहानपणीचे. आणि खरंच खूप छान असतं बरं का गावाकडचं वातावरणही छान असतं आणि सर्वजण निवांत बसून रात्री बाहेर असं फ्रेश हवा हव्यामध्ये जेवण करायला एकदम भारी वाटतं बरं का. आणि आता इथे मी भाकऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि नाही म्हटलं तर एक दहा बारा भाकरी बनवल्या ना खूप होतात, त्याच्यातल्या आणखीन तीन चार शिल्लक भाकरी राहतात बरं का. आणि ते चला मी जेवढ्या केवढ्या भाकरी आहेत ना न पटकन दहा बारा भाकऱ्या बनवून घेते. आणि जे काही माझं आणखीन भाजी वगैरे बनवायची ना त्याची पण तयारी करायची आहे. आता तर कढी बनवून ठेवलेली आहे. तर मी थोडासाच असं शॉर्टकटमध्ये तुम्हाला आजचं सायंकाळचं मी रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तरी ते तुम्ही पाहू शकताय माझी भाकरी कशी झालेली आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण मी जास्तीची भाकरी बनवत नाही, आईच बनवतात ना. मग इथे मी भाकरी वगैरे बनवल्या आणि आणखीन ना शौर्यला ना मी भाकरीचा मुटका वगैरे बनवून देते. आणि ते तुम्ही पाहू शकताय माझ्या इथं ना दहा बारा भाकऱ्या बनवून तयार झाल्या. पण शौर्यला भाजी वगैरे खात नाही, आता संध्याकाळी आमटी वगैरे बनवलं किंवा कढी बनवलं तो खाणार नाही आहे, म्हणून मी त्याच्यासाठी ना एक भाकरीचा मुटका बनवून दिले. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मिरच्या अशा छोट्या छोट्या कट करून घेतल्या आणि तेल थोडंसं तेल टाकून ना मी भाजून घेते. तर डेली कसं खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला आपण ना ही मिरचीची ठेचा बनवतो. तर मी आज ना तुमच्याशी ना या तव्यामध्येच ना मी मिरचीची पेस्ट आणि टोमॅटोची चटणी बनवणार आहे. मिरचीचा ठेचा म्हणू शकता तुम्ही. तर इथे थोडंसं ना पिकलेल्या टोमॅटो होतं तेही मी तेलामध्ये इथे थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं आणि खूप छान लागतो बरं का हा मिरचीचा ठेचा, तुम्ही पण नक्की एकदा बनवा. तर इथे ना मी मिरची आणि टोमॅटो भाजून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसूण याच्यामध्येच मी तव्यामध्ये भाजून घेते. एक पाच मिनटामध्ये ही आपली चटणी तयार होते आणि थोडंसं सॉफ्ट झालं की गरमागरम या तव्यामध्येच आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडेसे मी जिरे टाकले आणि एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता खलबत्तावरचा दगड असतो ना त्या तो स्वच्छ केला आणि त्याच्यानंच मी तव्यामध्ये ना वाटून घेते. तर अशी चव ना खरंच खूप जबरदस्त ही चव लागते बरं का. आणि पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरच्या आणि पिक थोड्याशा पिकलेल्या ना टोमॅटोचं ना हे मी खूप असं पहिल्यांदाच बनवलं आहे बरं का. नेहमी कसं खलबत्त्यामध्ये कुटून किंवा मिक्सरला वाटून घेते, पण आज म्हटलं हा मिरचीचा ठेचा आहे ना तव्यामध्येच बनवूया. आणि ते तुम्ही पाहू पाहू शकताय खूप छान इथे ना पेस्ट बनलेलं आहे. मी थोडंसं ओबडधोबडच ठेवलेलं आहे बरं का मुद्दामहून, कारण बारीक आणि पारंपरिक पद्धतीने आणि हिरव्या मिरच्या आणि पिकलेल्या अशा लाल किंवा असं कच्च्या असेल ना खूप छान अशी ना ही मिरचीचा ठेचा होतो. तर ते तुम्ही पाहू शकताय आपली चटणी कशी झालेली आहे. तुम्ही मिरचीची ठेचा म्हणा किंवा चटणी म्हणा, हिरवं मिरचं म्हणा, तर इथे अप्रतिम झालेलं आहे आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागतं बरं का. आणि इथे मी शौर्यासाठी ना लसूण भाजून घेते. तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की लसूण का भाजते, तर शौर्यला दोन दिवस झाले खोकला चालू आहे, तर तो खोकला कमी झाला नाही, कारण थंड वातावरण खूप आहे ना.
तर इथे ना मी छान असा ना लसूण भाजून घेतला. तर चला आता हे लसूण ना मी शौर्याला एक चार पाच कुड्यांना सोलून देते खायला. तर हे ना भाजल्यानंतर ना गोड लागतं आणि खायला ना म्हणजे चांगलं आहे, आपल्या आरोग्यासाठी पण ना लसूण खूप चांगला आहे आणि खूप लसणाचे पण फायदे आहेत. तर इथे बघा मी खोकल्यानंतर ना पहिल्यांदा काय करते की शौर्याला ना अगोदर लसूण देते. तो जर खाल्ल्यानंतर कमी नाही झाला की नंतरच मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते.
बघा मी जेवणाची तयारी करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकताय मिरचीचा ठेचा घेतला, कढी, गरमागरम भाकरी आणि भात घेतलेला आहे. तर आता आम्ही चला सर्वजण जेवण वगैरे करून घेतो, कारण इथेच ना आता टी व्ही सर्वजण हॉलमध्ये जेवतात. सर्वांना मी ताट वगैरे बनवून दिलं, सर्वजण आम्ही मिळून ना हॉलमध्ये जेवण केलं. आणि इथं जेवण वगैरे झाल्यानंतर बघा मी झाडू मारायला घेतलेला आहे. तर बाबांनी बघा माहिती मला मदत करते, तर शौर्यना त्याच्यावरती कागद वगैरे टाकला होता सोफ्यावरती, ते बाहेर झटकून आले बाबा जाऊन. आणि नंतर इथे ना मी झाडू पण मारून घेते, कारण शौर्य ना बाबाला सोडून अजिबात राहत नाही बरं का. त्याला माझ्यापेक्षा जास्त ना त्यांच्या आजोबा खूप आवडतात. मुलांना कसं आजोबा खूप आवडत असतात, तर त्याचंही तसंच आहे. तो दिवसभर ना तो शौर्यांना आजोबाकडे सोडून गेला तरी पण तो राहू शकतो. आणि इथे ना मी झाडू पण मारून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकताय बघा लसणाचे बघा किती पालापाचोळा इकडं फॅन लावल्यानंतर सगळीकडे पसरलेला आहे. तर आता चला सर्वांची जेवणं वगैरे झाली, झाडू मारून झालं, तर अहो आणखीन जेवायचे बाकी आहेत, त्यांना याला थोडासा उशीर होणार आहे. मग आम्ही जेवण करून घेतलं आणि इथे मी किचन ओटा वगैरे धुवून घेते. तर चला आता भाकरी बनवलेल्या होत्या ना, तर इथे नेहमी किचन ओटा क्लीन करून घेते, कारण सकाळी आपल्याला अजिबात घाई गडबड होणार नाही. तर पटकन आपल्याला उठून आल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण किचनमध्ये येतो. तर पहिल्यांदा किचनकडे पाहिल्यानंतर आपल्याला मन प्रसन्न व्हायला पाहिजे. तर मग आपण काय करायचं की संध्याकाळी ना किचन ओटा एकदम क्लीन चकाचक करून ठेवायचा, म्हणजे कुठलीही कामं सकाळी आपल्याला उशिरा होणार नाहीत. मग आता जर कामं केलं ना सकाळच्या कामाला अजिबात उशीर होणार नाही. आणि इथे मी सिंक वगैरे घासून घेतलं आणि मनी प्लांटचं पाणी होतं बॉटलमध्ये तेही चेंज केलं. आणि आता नाही म्हटलं तरी आता साडेनऊ वाजलेले आहेत. तर इथे मी वायपर वगैरे घासून घेतलं आणि जे काही तिथे मग वगैरे असतो ना तेही घासून घेतला आणि मनी प्लांटचं पाणी बदललं आणि मनी प्लांट वगैरे बॉटलमध्ये ठेवून दिलं. तर आता ना अहो येतीलच आता इतक्यात, मग त्यांनाही जेवायला वगैरे वाढायचं असतं मला. आणि आजच त्यांना उशीर झालेला आहे, नाहीतर आम्ही डेली सर्वजणांना साडेआठ वाजता आमचं जेवण असतं. तर इथे तुम्ही पाहू शकता किचन ओटा एकदम चकाचक झालेला आहे. तर भाकऱ्यासुद्धा बनवल्यानंतर ना आम्ही असं किचन ओटा पूर्ण मी घास धुवून घेते. तर भाकरी कसं किचन ओटावरती स्वच्छ धुवून आपण भाकरी बनवत असतो, मग रिटर्न आणखीन मला धुवावं लागतं. तर चला असं, तर आज व्हिडिओ म्हणजे नाही म्हटलं तरी व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी ना थोडाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला आजचा माझा ना व्हिडिओ कसा वाटला आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय पूर्ण आता किचन ओटा वगैरे क्लीन केला आणि ते फॅन लावलेला आहे इलेक्ट्रिकचा, म्हणजे सुकण्यासाठी पटकन, आणि वरचासुद्धा फॅन लावलेला आहे. एक दहा पंधरा मिनटामध्ये ना आपला किचन ओटा एकदम आता सुकून जाईल. आणि नंतर ना मी झाडू वगैरे मारून ना फरशी पण पुसून घेतलेली आहे किचनमधली. आणि चला आत्ता तुम्हाला ना दहा वाजले आहेत मा आता रात्रीच्या. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी बनवलेली चटणी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.